आज ज्या पद्धतीनं 8 जुलै 2024 रोजी आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचं आयोजन नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. मागील 15 दिवसापासून मराठा सेवकांनी अतिशय पोटतिडकीने आणि अतिशय मेहनतीने या रॅलीचं नियोजन करण्यासाठी प्रत्येक समाज बांधवांनी आपला सहभाग याच्यामध्ये नोंदवलेला आहे. कोणी जनजागृती करतायत, कोणी पॉम्पलेट स्टिकर वाटतायत, कोणी ग्राउंडचं नियोजन करतायत, कोणी पार्किंगचं नियोजन करतायत, कोणी कागदपत्र पाठपुरावा करतायत, कोणी फोन करून मोबाईल नंबर कलेक्ट करून सगळ्या समाज बांधवांमध्ये आपला मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत. या सर्व मेहनतीला नक्कीच 8 तारखेला यश आल्याशिवाय राहणार नाही. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज त्या दिवशी नांदेड शहरामध्ये दाखल होईल आणि सरकारला आपल्या मराठा आरक्षण, मराठा समाजाच्या एकजुटीच्या भरोश्यावर, मराठा समाजाच्या एकजुटीच्या जोरावर 100% मराठ्यांचं ओबीसीकरण करावं लागेल आणि सगळे सोयरे कायदा अंमलात आणावा लागेल.
रॅलीमध्ये किती लोकांचा सहभाग असेल सर यावेळी?
आज नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यामध्ये गावागावात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. घराघरातला मराठा आणि गावागावातला समाज हा जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे हा आकडा किंवा एखादी फिगर आज मी तरी सांगू शकत नाही, कारण रेकॉर्ड ब्रेक रॅली होणार आहे.
या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी या ठिकाणी झगडत आहे. त्याच पद्धतीनं गेल्या 8 ते 9 महिन्याच्या जवळपासपासून मनोज जरांगे पाटील हे वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आंदोलन करत आहेत. त्याच पद्धतीनं परवाच्या वेळेस सरकारनं 13 तारखेला मराठा आरक्षणाचा प्रश्न आम्ही निकाली काढू अशा पद्धतीचं त्यांना या ठिकाणी सांगितलेलं असताना 13 तारीख ही काही दिवसात या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं कुठंतरी या विषयाची आणखी जनजागृती व्हावी आणि गावागावामध्ये मराठा आरक्षणाचा विषय तळागाळापर्यंत पोहोचलेलाच आहे, आणखी त्याची जनजागृती व्हावी, पण ती शांततेच्या पद्धतीनं व्हावी म्हणून या ठिकाणी शांतता संवाद रॅलीचं आयोजन मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात केलेलं आहे. त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये 8 तारखेला मनोज जरांगे पाटील हे रॅलीमध्ये येणार आहेत. त्यांची या ठिकाणी रॅली होणार आहे. ही रॅली झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरामध्ये ते समाज बांधवांशी या ठिकाणी संवाद साधणार आहेत. सर्व समाज बांधवांना नांदेड जिल्हा अखंड मराठा समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं, येताना शांततेत यावं, जातानाही शांततेत जावं आणि येताना पावसाळ्याचे दिवस आहेत, छत्री, रेनकोट जे काय आपले साधन असेल पावसापासून बचाव करण्याचं ते साधन आपण या ठिकाणी घेऊन यावं, एवढं या ठिकाणी सांगतो.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.